नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहाता शहरामध्ये. राहाता नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणुकीला सुरुवात झाली आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या या ठिकाणी प्रचाराचा नारळ सुरू झाला आहे. आपण आहोत राहाता शहरातील गणपती मंदिरासमोर जे प्रांगण आहे या प्रांगणात उभा आहोत आणि आज जर बघितलं तर प्रभाग क्रमांक पाच, सहा, सात या उमेदवारांचा प्रचाराचा नारळ या ठिकाणी संपन्न झाला आहे.
आपण सर्व धर्मीय एकत्र आहोत, आपण सगळेजण एक आहोत. एकात्मतेने, एक भावनेने, शुद्ध अंतःकरणाने आपल्याला सगळ्याला मतदान करायचं आहे. आणि मतदान असं करायचं की जे आपल्या कामाचे लोक आहे, जे आपल्या सतत उपयोगाला पडणारे, जे आपल्या मागं पुढे उभे राहणारे. तेव्हा या ठिकाणी कमळाच्या तर्फे या ठिकाणी बरेचसे उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत. काय आपल्याला सर्वांची कामं, सगळ्यांचे स्वभाव, सगळ्यांचं अंतःकरण सगळ्यांना माहिती. त्यामुळे याचा सगळा विचार करून सगळ्यांनी मनपूर्वक या लोकांना विजयी करावं असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
नहीं, नामदार राधाकृष्ण विखे पाटिल साहब ने जो मतदार संघ की बुनियाद रखी है, सेकुलर प्रोसेस के साथ जो तो सारे काम होते हैं, तो इसमें सारा श्रेय नामदार को ही जाता है कि एक वाहिद हमारा मतदार संघ है शिरडी मतदार संघ, स्पेशली राहाता कि सब लोग आपस में मिलजुल कर ही रहते हैं, इसलिए यहाँ पर कोई जात की धर्म की बात ही नहीं है, सब मिलकर रहते हैं. इस टाइम भी इलेक्शन के इस टाइम भी इलेक्शन की जो तो वक्त चल रहा है और ये बता दिए आज के इसने के सब लोग नामदार साहब के साथ ही है और डेवलपमेंट के साथ है. इसमें समाज और जात पात का कोई राजकारण नहीं है, ये डेवलपमेंट का राजकारण है. नामदार साहब और सुजय दादा के साथ जो तो राहते के सभी जो तो लोग जो तो साथ में है.
यंदाची निवडणूक ही विकासाच्या वळणावर आहे. आपल्या मतदारसंघात कधीही जातीभेद किंवा असं झालेलं नाही आहे. त्याचं कारण असं आहे का त्याचं एक नेतृत्व राधाकृष्ण विखे पाटील जे नामदार आहे आपले, त्यांनी केलेलं आहे. आणि निवडणूक आली म्हणूनच मुस्लिम उमेदवार दिला असं नाही, तर दरवेळेस मुस्लिमांना एक स्थान, आदराचं स्थान या मतदारसंघात भेटलेलं आहे आणि पुढेही भेटत राहणार आहे. पक्ष कोणताही असो, मुस्लिम मतदारसंघ, मुस्लिम लोक हे सर्व नामदार साहेबांबरोबर असतात. त्याचे त्याच्यामुळं सर्व लोकांनी कमळाच्या बटनावर आपल्या चिन्ह चिन्ह कमळ आहे, कमळावर त्यांनी सगळ्यांनी शिक्का देऊन सर्व उमेदवारांना विजयी करावं ही नम्र विनंती.
माझी शुभेच्छा एवढीच आहे का कमळाच्या चिन्हावर मतदान करावं आणि एकवीसचे एकवीस सीटं आमदार साहेबाचे निवडून यावं. सुजय दादांचं ह्याच्यात जास्त सहकार्य आहे, त्याच्याकरता एकवीसचे एकवीस चांगल्या मतांनी निवडून यावं.
उमेदवारी अर्ज दाखल केला होता, परंतु समाजाचे दोन तीन कॅन्डिडेट व सुजयदादांनी मुन्नाभाईला तिकीट दिल्यामुळं मी माझा उमेदवार अर्ज बिनशर्त मागे घेतलेला आहे व मुन्नाभाईला पाठिंबा दिलेला आहे.
समाजाच्या नागरिकांना काय मागणी करायला आपण?
समाजाच्या नागरिकांना सुजयदादा व विखे पाटलांच्या पाठीशी राहून आपल्याला सर्वचे सर्व बी जे पीचे उमेदवार निवडून देण्याची अपेक्षा करत आहे.
आज आपण सातत्याने जर बघितलं असेल तर आज भारतीय जनता पार्टीमध्ये अत्यंत चांगलं वातावरण हे देशामध्ये आहे. त्याचं कारण एकच आहे की आपल्या भारत देशामध्ये परत हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम है सब भाई भाई हा जो नारा आपला पूर्वीचा होता तो खऱ्या अर्थाने या ठिकाणी अंमलात येताना दिसत आहे. लोकांचे समज गैरसमज जे काही विरोधी पक्षांनी पसरवलेले होते, जो त्यांच्या मनामध्ये एक द्वेष तयार करण्याचा प्रयत्न, ठराविक लोकांच्या मतभेद तयार करण्याचा प्रयत्न, दोन समाजामध्ये तेढ कसा तयार होईल ह्यो प्रयत्न विरोधी पक्षांनी चालवलेला होता. पण आपण पाहत असाल की दिवसेंदिवस हे विरोधी पक्षांचे जे प्लॅन होते, जे विचार होते, ह्या विचाराला आज जनतेतील सर्व धर्माच्या लोकांनी त्या ठिकाणी तिलांजली दिलेली आहे. आज राहत्यामध्ये हिंदू मुस्लिम आम्ही सर्वजण पूर्वीपासूनच एकत्र नांदत आहोत. कधीही इथं वादाची ठिणगी राहता शहरामध्ये आजपर्यंत इतिहास आहे, शंभर वर्षात कधी झालेली नाही. आज जवळजवळ शंभर वर्षापासून या ठिकाणी मारुती मंदिर आणि समोरच मस्जिद आहे, देवीचं मंदिर आहे, गणपती मंदिर आहे. या दोन्ही धर्माचे लोक एकमेकाच्या धर्माबद्दल जे पावित्र्य राखतात ती गोष्ट Maharashtra मध्ये फार कमी ठिकाणी घडते. जे राहत्यामध्ये आमच्या आज तुम्ही येऊन पाहिलं तर हे सत्य तुम्हाला यासमोर कळून येईल. राहिलं दुसरी गोष्ट विकासाची, तर माझं एकच म्हणजे जनतेला आव्हान आहे, समोरचा जो कोणी पॅनल उभा केलेला असेल त्यांना मला एकच विचारायचं आहे की तुमचं व्हिजन काय, तुम्ही विखे पाटलांपेक्षा कोणता जास्त विकास करू शकतात, काम करू शकतात, कुठून तुम्ही निधी आणू शकतात. कारण केंद्रात सरकार बीजेपीचं आहे, राज्यात सरकार बीजेपीचं आहे. या तालुक्यामधील मंत्री कॅबिनेट मिनिस्टर म्हणून आज राज्यामध्ये चांगल्या प्रकारे नावलौकिक त्यांचं झालेलं आहे, पालकमंत्री ते आहेत. सर्व सत्ता ही आपल्या विखे साहेबांच्या ताब्यात असताना समोरचे लोक लोकांना काय आव्हान देणार आहे का आम्ही हा विकास करू शकतो, आम्ही तुम्हाला पा स्वच्छ पाणी देऊ शकतो, रस्ते करू शकतो, किंवा मुरुम टाक एक टेलर मुरुम टाकण्याची सुद्धा त्यांची ताकद या ठिकाणी आहे का, हे मला त्यांना आज या माध्यमातून विचारायचं आहे. लोकांना दिशाभूल करण्याचे धंदे त्यांनी आता बंद करावेत. लोक हे कुठल्याही तुमच्या भूल थापेला या ठिकाणी बळी पडणार नाही. आणि या ठिकाणी आमचा भाजप, शिवसेना, eknath shinde आणि राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार या तिन्ही पक्षांबरोबर आज सर्व युवक, नागरिक आणि बुजुर्ग लोक यांना सर्वांना सर्वांनी पाठिंबा या तिन्ही पक्षांना दिलेला आहे. त्यामुळे राहाता शहरामध्ये एकवीस झिरो झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, असंच मी आज या ठिकाणी सांगतो आणि विरोधकांनाही सांगतो की आपण आपली गाडी थांबवून जरी घेतली तरीही चालेल.
कमिटीतर्फे और जामा मस्जिद ट्रस्टतर्फे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच माननीय सुजयदादा विखे पाटील यांना आमच्या राहता मुस्लिम समाजामार्फत शुभेच्छा देतो व त्यांच्या पॅनलला एकवीस शून्य असे अ, मताधिक्याने निवडून देण्याचं सगळ्यांना आवाहन करतो.